यान आलं वडोदामा आणि यांचं कथानु आयोजन श्रीमंत भागवत कथा आयोजक आपला बाजूमा उभा. तर बाबा आता सात दिन आपला गावमा फक्त radhe radhe चालेल.
radhe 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 राधे.
बरोबर. तर तुम्हाला कसं वाट रे?
एकदम भगवान बुद्धी अशी दिली की काय करो काय राहू देऊ असं अपूर्व पडरी बरं.
बरोबर.
अधिक उत्साह, पार्श्वभूमी उत्साहानीच हां आनंद उत्सव.
उत्साह म्हणजे आनंदनो आणि आता दिदीन ते पण आयला लागेत कथा वाचक दिदी, म्हणजे वृंदावन थई यान दिदीन ते आयलत कथा वाचनसाठी.
हो का दिदी
म्हणजे साधारण तेच वय पण चौदा पंधरा वर्ष असेल, तेरा वर्ष वय आणि ते पुरी कथा वाचणारच हाई पण एक देखा जोगतो राहीन.
तेरा वर्ष आणि सातवी कथा त्यांची.
तर हां सातवी त्यांची सातवी कथा. तर तुम्ही एक सवा बटासना बोलाव मंडळी म्हणा बटासना आओ आपला वडोदा गावना,
हा मग मग मंडळी आमंत्रण वडोदा गावनं आमंत्रण स- सर्व मंडळी कथा ऐकायला सात दिवसपर्यंत आठ दिवसपर्यंत आहो. आणि शेवटला दिवस सार्वजनिक कलाकीर्तन सण समाप्ती बी सण भोजन बी सण सर्वांना नक्की हो.
तर नक्की आओ. बाबांतीस आग्रह आमंत्रण स बाबांतीस आग्रह मान ठेव आणि सर्वजण ज्या बी आपला पंचकृषी मस्त सर्वजण आओ आणि radhe radhe चालू देव. radhe radhe.